Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता मानसी ही तेजसला घेऊन इकडे घराबाहेर आलेली असते. दोघे गाडीवरती आलेले असतात. तेव्हा तेजस या मानसीला बोलतो की चला मी तुम्हाला ऑफिसला सोडतो. तेव्हा मानसी बोलते की नाही, मला नका सोडू तुम्ही, कारण आपलं जे काही नवरा बायकोचं नातं आहे ते फक्त आपल्याला घरापुरतंच मर्यादित ठेवायचं आहे, बाहेर कोण बघणार आपल्याला, आपण नवरा बायको आहेत की नाही. असं जेव्हा मानसी ही तेजसला बोलत असते तेव्हा मात्र हा जो काही रणजित आहे, रणजित आता गाडीमधून तेथून जवळून येत असतो आणि रणजित आता मानसी आणि तेजसला बघून लगेच थांबून घेतो आणि मानसी व तेजसकडे बघत राहतो. तेव्हा मानसी ही तेजसकडे बघते आणि तेजस मानसीकडे बघतो, कारण दोघांनाही माहीत असतं की आपलं जे काही या तेजसवर प्रेम आहे हे प्रेम आता ह्या आपण रणजितला दाखवायचं, कारण आपण जर रणजितसमोर आपलं प्रेम तेजसवर नाही आहे हे जर दाखवले नाही तर रणजित आपल्याला त्रास देऊ शकतो. मावशींनी जे काही सत्य बघितलं आहे त्यामुळे घरामध्ये खूप वाद झाले, त्यामुळे आपल्याला ती आता करायचं नाही आहे. असं पण मानसी आपल्या मनाशी ठरवते आणि एका सेकंदामध्ये लगेच तेजसच्या जवळ जाते आणि तेजसला बोलते की तेजस चला आपण गाडीवरती जाऊयात, सोडवा मला तुम्ही. आणि मानसी लगेच आता तेजसच्या खांद्यावरती हात ठेवून गाडीवरती बसते आणि तेथून जाऊ लागते. परंतु मित्रांनो, जेव्हा आता हे सर्व रणजित बघत असतो तेव्हा रणजितच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण खूप मोठा सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. या आपल्या मानसीच्या आणि तेजसच्या नात्याची प्रेमाची जी काही जवळीक आहे ती या रणजितने बघितल्यामुळे आता रणजितला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं आणि मानसी व तेजस जे आहे ते नक्कीच एकमेकाच्या प्रेमात पडले अशी जाणीव आता ह्या आपल्या रणजितला होऊ लागते आणि रणजित त्याच गोष्टीचा विचार करू लागतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये गायत्री तर खूप घाबरलेली असते. तिला तेजस प्रभू भास्कर प्रभू जो काही बनलेला असतो तिला हे सर्व सत्य खरं वाटत असतं. नक्कीच भास्कर प्रभू जे आहे ते पुन्हा या घरात आले की काय असा प्रश्न ह्या आपल्या गायत्रीला पडलेला असतो. त्यामुळे गायत्रीला असं सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. गायत्री खूप टेन्शनमध्ये असते हे आता या दिनेशच्याही लक्षात येतं. दिनेश गायत्रीला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो की गायत्री अगं नेमकं काय झालं तुला, मला सांग ना. तेव्हा गायत्री बोलते की भास्कर प्रभू जे आहेत ना ते पुन्हा आलेले आहेत, मला दिसले ते मगाशी आणि ते मला खूप काही बोलत होते. असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आता दिनेशला सांगू लागते. तेव्हा मात्र दिनेश जो आहे तो सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. जेव्हा गायत्रीच्या तोंडातून हे सर्व सत्य या आपल्या दिनेशने ऐकलेलं असतं तेव्हा त्याला सुद्धा सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. आता इकडे हा दिनेश जो आहे तो गायत्रीला बोलतो की काय काय बोलतेस गायत्री तू हे. त्यावर गायत्री बोलते की हो, मी जे काही बोलते ते अगदी खरं बोलते, कारण मगाशी ज्यावेळेस घरात कुणी नव्हतं त्यावेळेस भास्कर प्रभू जे आहे ते पुन्हा घरामध्ये आले होते आणि मला बोलले की तू हे घर विकायला निघालीस का, मी तुला हे घर विकून देणार नाही, ते मला असं बोलले. असं पण इकडे आपली ही गायत्री जी आहे ती दिनेशला सांगत असते आणि दिनेश आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. दुसरीकडे तेजस आणि मानसी जे आहे ते रूममध्ये असतात. तेजस हा मानसीला बोलतो की आता आपल्याला दुसरा एक प्लॅनिंग करावा लागणार आहे, कारण गायत्री वहिनी बोलायला लागल्या होत्या, परंतु जेव्हा तात्या घरात आले तेव्हा तात्यांमुळे सर्व काही आपला प्लॅन विस्कटला असंही मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते. तेव्हा तेजस बोलतो की हो, मला तुमचं पटतंय लकी चार्म, परंतु आपल्याला सर्व सत्य काढायचं. गायत्री वहिनीच्या तोंडातून जेव्हा सर्व सत्य समोर येईल ना, मग आपल्याला गायत्री वहिनींचा चेहरा सर्वांसमोर आणता येईल आणि आपली गीता वहिनी जी आहे गीता वहिनीला सुद्धा आपल्याला सर्वांसमोर घरी आणण्यासाठी काहीच प्रॉब्लेम राहणार नाही असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते. त्यानंतर इकडे ही गीता जी आहे गीता घरी असते. सूरज तिला भेटण्यासाठी आलेला असतो. सूरज बोलतो की गीता तुला कसं कळत नाही ग गीता, अगं मी तुला पुन्हा मानाने घरी घेऊन जाणार आहे, कारण तू जे काही सत्य आपल्या ह्या वहिनींना लिहून दिलं होतं ते सर्व सत्य मानसी वहिनीने लपवून गायत्री वहिनींच्या रूममधून बाहेर काढलेलं आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं काहीच कारण नाही असं पण इकडे हा जो काही आपला सूरज आहे तो या गीताला बोलू लागतो. तेव्हा गीता बोलते की ठीक आहे, म्हणजे तुम्ही मला मानाने पुन्हा घरी घेऊन जाणार का? तर आता हा आपला सूरज जो आहे तो बोलतो की हो, मी तुला नक्कीच मानाने पुन्हा घरी घेऊन जाणार, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, तू माझ्याबरोबर पुन्हा घरी यायचं असं पण सूरज जो आहे तो आपल्या या गीताला बोलू लागतो आणि गीताला खूप आनंद होतो. कारण मित्रांनो या सूरजने जो काही निर्णय ह्या गीताला घरी आणण्याचा घेतलेला असतो त्यामुळे आता गीतालाही खूप आनंद झालेला असतो, कारण गीतालाही इकडे एकटीलाच राहावं लागतं. आज आपल्याला सूरज जे काही घरामध्ये घेऊन जायला तयार झालेले आहे ते फक्त कुणामुळे तर मानसीमुळे, हे पण आपल्या गीताला मनाला तिच्या वाटत असतं आणि खरोखर खूप चांगले आहेत मानसी वहिनी असं पण ही गीता आपल्या मनाशी बोलत असते. आणि सूरज बोलतो की आता लवकरच तुला मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये मी तुला लवकरच घरी घेऊन जाणार आहे असं पण इकडे आता हा जो काही आपला सूरज आहे तो म्हणत असतो. तेव्हा आता इकडे ही गीता बोलते की बघा मानसी वहिनीला आणि तेजस दादांचा विचार घ्या आणि मग काय होतं ते मला सांगा असं पण आपली ही जी काही गीता आहे ती सूरजला बोलत असते. दुसरीकडे आता सुनंदाने जेव्हा आता ही आपला तेजस आणि मानसी जे दोघे वेगवेगळ्या ठिकाणी झोपलेले असतात हे सर्व सत्य बघितल्यामुळे तिलाही खूप टेन्शन आलेलं असतं. आपल्या घरामध्ये पाहुणा कसा येणार याची सुनंदा वाट बघत असते, परंतु ते हे सर्व बघितल्यामुळे आता हे आपल्या मानसीलाही खूप टेन्शन आलेलं असतं. मानसीसुद्धा आपल्या तेजसला सांगते की मावशींनी सत्य बघितलं. तेव्हा तेजस बोलतो की लकी चार्म आपल्याला आईची इच्छा तर पूर्ण करावीच लागणार आहे असं पण तेजस हा बोलत असतो. तेव्हा आता इकडे ही मानसी बोलते की मी आता त्यावर विचार करेल आणि मग तुम्हाला सांगेल. तर तेजस ठीक आहे असे बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग जो आहे सुयोग सुयोग आता ह्या तेजसला बोलावून घेतो आणि त्याला सांगतो की हे बघ तेजस, वहिनी आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत, तू फक्त त्यांच्याशी चांगलं राहा एवढंच मला तुला सांगायचं आहे. त्यावर तेजस हो असं बोलतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा तेजस आणि मानसी इकडे रूममध्ये असतात तेव्हा मात्र हा तेजस जेव्हा मानसीला बोलत असतो की आपण आता नक्कीच ह्या लवकरात लवकर गीता वहिनींना घरी घेऊन येऊयात आणि कसलंच टेन्शन घ्यायचं नाही असं पण जेव्हा हा तेजस हे आपल्या मानसीला बोलत असतो तर मानसी बोलते की तरी पण आपल्याला भास्कर प्रभूंचं जे काही सत्य आहे ते एकदा समोर आणायचं आहे, एकदा ते सत्य समोर आलं की मग आपल्याला कसलंच टेन्शन नाही असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. तेजस बोलतो की ठीक आहे, आपण ते सत्य तर लवकर समोर आणणारच आहे, परंतु मला वाटतं की आपण एकदा गीता वहिनींना जेव्हा घरात आणूयात ना मग आपण हे सर्व उलगडा करूयात असं पण इकडे हा तेजस जो आहे तो ह्या मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेस इकडे आता हा तेजस जो आहे तो सुद्धा गीताला घरी आणण्यासाठी तयार होतो, कारण खूप दिवसांपासून आपली ही जी काही गीता आहे ती एकटीच राहत असते, त्यामुळे तेजसलाही वाईट वाटत असतं. आणि इकडे आता ही सुनंदा ही तात्यांना बोलत असते की तुमची पंढरपूरची जी काही वारी वारी आहे ती कशी झाली, तुम्ही मला सांगितली सुद्धा नाही आणि कॉल सुद्धा केला नाही की तुम्ही घरी येणार की नाही, कधी येणार, असे डायरेक्टली तुम्ही कसे आले असं पण आपली ही जी काही सुनंदा आहे ती तात्यांना बोलत असते. तर तात्या बोलतात की अगं यायचं होतं घरी मला, त्यात कसलं तुला सांगायचं असं पण तात्या आता ह्या आपल्या सुनंदाला बोलत असतात. आणि तेव्हा सुनंदा ही आता तात्यांकडे बघत असते. त्यावर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा तेजस आणि मानसी घरात असतात तेव्हा सुनंदा बोलते की मला तुम्हाला एक बोलायचं आहे, तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. लगेच आता मानसी जी आहे ती लगेच ओळखते आणि ह्या तेजसला लगेच खुणावून सांगते की मला माहीत आहे मावशींना आपल्याशी काय बोलायचं आहे. आणि तेव्हा तेजससुद्धा मानसीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.